जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
फ्रेंड सर्कल रिक्षा चालक मालक संघटना उल्हासनगर यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी. उल्हासनगर कॅम्प नंबर पाच दूध नाका चौक या ठिकाणी फ्रेंड सर्कल रिक्षा चालक मालक संघटना यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी विशाल शिनगारे, मनोज भोईर, राहुल आल्हाट, रुपेश वाघ, राहुल जाधव, नवनाथ, सतीश नावकर, प्रवीण पगारे तसेच अनेक सहकारी रिक्षा चालक मालक उपस्थित होते. यावेळी लालसाई व्यापारी असोसिएशनचे बंटी कृषिजा आणि दूध नाका परिसरातील व्यापारी यांनी विशेष सहकार्य केले. या कार्यक्रमाला आवर्जून जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे संपादक हरी आल्हाट तसेच ठाणे शहर प्रदेश सरचिटणीस श्याम शेवाळे, आर पी आयचे उपाध्यक्ष गुलाब मगर, कमलाकर सूर्यवंशी, अंबरनाथ विधानसभा अध्यक्ष रिपाई संतोष उबाळे तसेच प्रल्हाद चिलवंत, बाळू अहिरे उपस्थित होते. प्रतिनिधी बाळकृष्ण आल्हाट, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हास.
उल्हासनगर कॅम्प नंबर पाच दूध नाका या ठिकाणी आलो आहोत. हा, या ठिकाणी फ्रेंड सर्कल रिक्षा चालक मालक संघटना यांच्या वतीने आज मोठ्या उत्साहात अ, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी होत आहे. तर आपल्यासोबत आहेत अ, रिक्षा चालक मालक संघटनाचे पदाधिकारी आणि आमचे स- प्रमुख उपस्थित मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना अ, पुष्पहार अर्पण करून अ, या कार्यक्रमाला सुरुवात केली आहे. थोड्या वेळामध्ये इथं प्रसाद आणि अ, सरबत वाटपाचा कार्यक्रम पण ठेवलेला आहे. तर जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया.
जैसे कि यहाँ पर आज आप इन भाइयों ने सबने मिलके यहाँ पर आयोजन किया है, प्रसाद वाटन ये वो सब ने लाल साई व्यापारी एसोसिएशन और सब भाइयों ने मिलके किया है. हमेशा ऐसे मिलके ही रहते हैं. ये लोग भी, भाई लोग भी कभी भी किसी को यहाँ पर तकलीफ नहीं देते. इसके लिए हम लाल साई व्यापारी एसोसिएशन इनके साथ है, हमेशा साथ रहेंगे.
छत्रपती शिवजयंतीनिमित्त सर्व दूधनाक्याच्या रिक्षा चालक मालक बांधवांचा अभिनंदन करतो माझ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने. आणि आज या दूधनाका चौकामध्ये लाल साई मित हा व्यापारी संघटना यांनी त्यांना सहकार्य दिला आणि त्या दोघांनी मिळून आज दूधनाक्या चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या जल्लोषाने शेकडो नागरिकांना आज त्यांनी प्रसादाचा व सरबताचा हा एक अनुदान केलेला आहे आणि त्याचा लाभ घेताना आज संपूर्ण मला व्यापारी वर्ग व सर्व रहिवासी दिसत आहेत. आज ह्या रिक्षा चालक मालक संघटनेचा आणि व्यापारी संघटनेचा मी आभार व्यक्त करतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्व भाविकांना, सर्व भक्तांना आज या जयंतीच्या हार्दिक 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 शुभेच्छा देतो. आणि
रिक्षा चालक मालक फ्रेंड सर्कल आणि व्यापारी संघटना यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आज बंटी शेठ आणि सर्व रिक्षा चालक यांनी मिळून राजे छत्रपतींची जयंती उत्साहात साजरी केली, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. खऱ्या अर्थाने बारा बलुतेदारांना या व्यापारी संघटनेने आणि रिक्षा चालक युनियनने एकत्र आणलेले आहेत. बारा बलुतेदार एकत्र आल्यामुळं या उल्हासनगरचा विकास व्हायला उशीर लागणार नाही. या कामगारांना, या रिक्षा चालकांना, अन्य मालक वर्गाला भरभराटी निर्माण होईल असं आजचं वातावरण आहे. मी यांचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो, आभार व्यक्त करतो आणि तुम्हाला भरभरून शुभेच्छा देतो.
रिक्षा चालक मालक संघटनेचे लोक आहेत, हे वेगळ्या वेगळ्या समाजाचे, वेगळ्या वेगळ्या जातीचे आहेत. आज ते एकत्र येऊन ह्या ठिकाणी जे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतात आणि ह्या ठिकाणी एक व्यापारी आपले बंटी हे एक विशेष पक्षाचे कार्यकर्ते असून आज ते त्यांना सोबत घेऊन, व्यापारी वर्ग सोबत घेऊन ह्या ठिकाणी एक जयंती साजरी करतात. आज ह्या शहरामध्ये मला चाळीस वर्ष झाले, तर हा मला नवीन परिवर्तन मला पाहायला भेटतंय, आनंद वाटतोय. आणि आज काळाला छत्रपती शिवाजी महाराजांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आणि फुलेंची विचाराची गरज आहे आणि आज तो परिवर्तन होत आहे म्हणून आनंद वाटतोय. आणि आमच्या सर्व बांधवांना आमच्यातर्फे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जय जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर मी आम्ही सर्व मित्रांनी एकत्र येऊन शिवजयंतीचा हे कार्यक्रम साजरी करायचा प्लॅन केला. तर एका दिवसामध्ये आम्ही हा प्लॅन केला, कारण छत्रपतींनी शिवाजी महाराजांनी एक असं केलं होतं का अठरा प्रकारची जाती जमा करून स्वराज्य निर्माण केलं होतं. तसंच आपण सर्व धर्मांना एकत्र करून महाराष्ट्राची ताकद, भारताची ताकद कशी वाढेल, जर सर्व धर्मांना एकत्र घेऊन चालेल तर आपला जो भवितव्य आहे आपल्या मुलांचा असो किंवा आपल्या कार्यकर्त्यांचा असो, तो पुढे जाऊन आपला भारत देश कसा स्वतंत्र आणि सशक्त होईल हे आम्हाला असं वाटलं का काहीतरी करायला पाहिजे. त्यासाठी आम्ही बंटीभाई आपले लालशाही असोसिएशनचे व्यापारी अध्यक्ष त्यांना सांगितलं असं असं का कार्यक्रम उपक्रम राबवायचे, काय कर. त्यांनी आम्हाला म्हटलं बिंदास करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहेत.
अ, सर्वात प्रथम सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक अ, शुभेच्छा. अ, आज आम्ही इथं अ, रिक्षा चालक मालक अ, सर्कल तर्फे हे ब बंटी भाऊ आणि संतोष उबाळे हे चांगले चांगले उपक्रम राबवत असतात. त्यांच्या त्याच उपक्रमाला प्रेरित होऊन आम्ही आज अ, ही जयंती साजरी करण्याचा उपक्रम राबवला. तर अ, याच्या पुढे सर्व महापुरुषांच्या जयंती अशाच प्रकारे आम्ही साजरी करू अशी गवाही आपल्या माध्यमातून देतो.
त्या उल्हासनगर शहरामध्ये हर जातीचे, हर धर्माचे, हर पंथाचे लोक राहतात. हिंदू लोक राहतात, महाराष्ट्रीयन राहतात, पंजाबी राहतात, सगळे लोक राहतात. ह्या उल्हासनगरमध्ये एक अशी प्रथा आहे की ही सिंधी लोक जे आहेत ते प्रामाणिक लोक आहेत. आम्हाला महाराष्ट्रीयन असं कधीच त्यांना वाटत वा, वा, म्हणत नाहीत आम्हाला, आणि आम्हाला प्रत्येक गोष्टीला ते सहकार्य करतात. मला एकच म्हणायचं आहे की उल्हासनगरमध्ये कुठलाही माणूस गरीब असू द्या, कधी उपाशी राहणार नाही. त्यांचं सतत दान करणारे लोक आहेत ते. तर मला एक वाटतंय की ह्या पुढं छत्रपती शिवाजी महाराज असू द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असू द्या, ह्या चौकामध्ये त्यांनी पुढच्या वेळेस पण आता चौदा एप्रिल आलेच आहे, तर चौदा एप्रिलला पण त्यांनी असंच थाटात साजरे करावे हीच विनंती आहे.
तर जनहित न्यूज महाराष्ट्राच्या वतीने आपले लालशाही असोसिएशन, व्यापारी असोसिएशन यांना आम्ही धन्यवाद देतो की असं सहकार्य जर रिक्षा चालकांना मिळालं, प्रत्येक व्यापारी वर्गातून, उल्हासनगरच्या कुठल्याही चौकातून, कुठल्याही शहरातून जर यांना जर सहकार्य मिळालं तर रिक्षा चालकांचा विकास जरूर होईल.